कार मृदुला नाईक तर आयज मागे फ्रेंड योपचे असा तर हा ती आता वाट पले तर त्या पण हायन आमे मा देवा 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 काय हार केलो, आमचा सेकंड सोमार आशिल्लो श्रावणचा त्यांना हायन पानाचो, आणि गुलाब धरून हार केला तो ते खूब लाईक झाला आणि ते म्हणप ला असंच एक आपल्याक करून दे गो आम्ही उत्सव असा तर आमक देवा घालपाचा अशे म्हणले तर आपल्या करून दी हाय म्हणे हां करून दित आणि इतकी उमेद जरी सारखी म्हणजे देवाची की सेवा कर रोखडेच सांगितलं दुता असं म्हणून आणि ते सांगले पान हाड फुला हाड हा तुक रोखडंच घालून दिं म्हणून अश तश म्हणले एक वर दड दोन वर लागतं करून म्हणजे दोघांनी मिळून केलं जर फास्ट सर ते म्हले आपल्या कळणा म्हणप लागलं हाय म्हणा हा तुक शिकता तुक बी कळप बरे नू की बी दिलं न्हू तर तूं बी शीक म्हणलें आनी ते आतां घेवन येतले तर तेजी हांव वाट पले तर आतां आमी मागीर तुमकां हार कसो घालता तो हांव तुमकां शूट करून दाखयतले तर ते फ्रेंड हांचेच म्हणजे गावचेच आमच्या तर आतां येतले ते तर हे पण फ्रेंड येले वाट पल ते आता पवला <laughs> तर हार करत जाल्यार गुलाब जाय एक शंभरी गुलाब शंभरी खावची पाना आणि दोर आणि स्टेपल आणि पै सूय आणि सूत तर ही शेवती मागीर एक हार सो तो मागीर तुमकां दाखता तर हे सगळे फ्रेंड घेऊन येयला आता तर आता स्टार्ट करतली घालपाक तर अशा बळ स्टेपल करून ठेवाचे टोजी दरात कि वी शेप करपाचो तर बघा हे असे पान घेऊपाचे पान घेतना जस्ट असे फोल्ड असे फोल्ड करून आपण हो बस्तर पाचो असं आणि असे बघा असे करून तेका स्टेपल करपाचें। वॉश करून सो सगळे अशे करून आम्ही रेडी करतात आणि प्रोसेस दाखवात तर इब एक साइड रेडी जाली आणि आता दुसरी साइड रेडी करता तर आता फायनली रेडी झालो अभय हार कंप्लीट झाला सारखं त्याने पहिले सोमारा त्याच्या हार केला तर मग खूप लायक झालो तसे म्हणून मला बी शिकपा जाय म्हणून हा त्याच्या पुढे नेऊन आता हार करप हा बी शिकले आमची देवळात फाल्या उत्सव असा तिथं हा स्पेशल येऊन हार केला देवळात वरपा त्यांनी मग हार, यू तसे हार शिक बद्दल हा तुम्हाला थँक्यू म्हणतात तसेच हा धन्यवाद मग खूप असे आवडलं ते हार करपाचे आणि रोकडो जाता करपा तुम्ही बी आमगेलो बा हार घालून कंप्लीट झाला तर आणि घालतं म्हणून सांगते ते हाय तर आता पोया ट्राय करता किया आता वसून मग ती पावस झडटा चुट्टी काढपाटीचे एक सिंपल असं हार हा तुमकं दाखितले सो तुम्ही मागीर पळयात तर पण दुसरा हार रेडी आसा तो शवत्यांचं आणि रस आसा सगळी व हार जाल्यार फक्त एक चुट्टी आणि नाल्यार दोन चुट्टी घेवपाची त्याचे दोन कुडके करून असे स्टेपल करून घे शेवती मधी धरून त्याचे गुलाब धरून मागीर अशे करून एक म्हणजे आपल्याकडे कसले शायनिंग किती असल्याची एक ती फोल्ड धरल्या जाता अशे करून आणि अशे करून व रेडी करो आणि चुटे सारखं सुतां गुंतून घेपचं तर हे पण हे दोन्ही हा रेडी जे गुलाबांचं आणि शवत्यांचं तर पण आमगेले सोमारा काय हार गुंतलेला पण तो शूट करिझी आशिल् आणि किती असे शूट करून दाखवून तिथला टाईम पडटा म्हणजे स्टॉप फास्ट फास्ट केला त्यान त्या पोया म्हणलं असं हाय किले फाटी घातल्या पण हाय व्हिडिओ काढूकच नाशिल्लो खूप फाटी घातला हाय आणि आयज म्हले तुमच्या खातून हाय स्पेशल म्हणजे जाय आशिल्लो हार त्या स्पेशल हाय व्हिडिओ हाय केला की तुमक बी कळणी म्हणून कसं गुत्ता तो तर हाय हार कंप्लीट केले दोन्ही दोन घालून दिले एक गुलाबांचं आणि एक शेवट्यांचं तर दोन्ही कंप्लीट झाले तर आता मग घालून झाले म्हणत आता ते गेले सो आता मग व्हिडिओ एंड करता तर मेळा नेक्स्ट व्हिडिओ बाय